रायगड जिल्ह्यातील महाड शहरात एक पोलीस हवालदार तब्बल 3 लाख रुपयांची लाच घेताना रंगेहात सापडला. अँटी करप्शन ब्युरो रायगड विभागानं सापळा रचून यशस्वीरित्या मोठी कारवाई केली आहे. आरोपी विशाल वाघाटे हा अलिबाग पोलीस मुख्यालयात कार्यरत होता. आरोपीनं तक्रारदार यांना जुन्या प्रकरणामध्ये पॉक्सो कायद्यातून वाचवण्याच्या मोबदल्यात तक्रारदाराकडून 5 लाख रुपये लाचेची मागणी केली होती. तक्रारदार यांनी याबाबत अँटी करप्शन विभाग अलिबाग रायगड यांच्याकडे तक्रार दाखल केली. यानंतर अँटी करप्शन पथकानं 9 ऑक्टोबर रोजी पडताळणी करून 10 ऑक्टोबर रोजी महाड दस्तुरी नाका इथं सापळा रचला आणि 3 लाख रुपये पहिला हप्ता घेताना आरोपी पोलीस हवालदार विशाल वाघाटे याला रात्री 12:50 वाजता रंगेहात अटक केली आहे. सापळा कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी सरिता भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली असून सापळा पथकामध्ये पोलीस निरीक्षक निशांत धनवडे, पोलीस निरीक्षक नारायण सरोदे, सहाय्यक फौजदार विनोद जाधव, अरुण करकरे, सुषमा राऊळे यांच्यासह अन्य पोलिसांचा सहभाग होता. Anti corruption bureau Thane police अधीक्षक शिवराज पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक भागवत सोनवणे, अप्पर पोलीस अधीक्षक सुहास शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी सरिता भोसले या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत. जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, महाड, रायगड.